बिलोली तालुक्यातील कुंडलवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते श्रीनिवास नरवाडा यांनी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातून सेवानिवृत्त झालेल्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बालाजी सातमवाड यांना अठरा जानेवारी रोजी भेट दिली आहे.
येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बालाजी सातमवाड यांनी सेवेत कार्य असताना रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा म्हणून रुग्णांना सेवा देत होते. कोरोना काळात बहुतेक खाजगी रुग्णालये बंद होते, परंतु वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बालाजी सातमवाड यांनी स्वतःच्या जीवाची तमा न बाळगता चोवीस तास रुग्णांना सेवा दिली. कुंडलवाडी शहर नसून बिलोली तालुक्यातील जवळपास सगळ्याच गावातील व तेलंगणा राज्यातून सुद्धा रुग्ण येत होते. डॉक्टरांच्या रूपात देव अवतरले असे अनेक रुग्णांच्या तोंडून निघाले. डॉक्टर सातमवाड यांनी सेवानिवृत्त झाल्यावर शासनाला विनंती करून गडचिरोली जिल्ह्यात आदिवासी नागरिकांची सेवा करण्याची परवानगी मागितली होती. त्यांनी निस्वार्थ भावना लक्षात घेऊन प्रशासनाने त्यांना परवानगी दिली होती. त्यांनी पंधरा जानेवारी रोजी कुंडलवाडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात धावती भेट देण्यासाठी आल्याचे समजताच येथील समाजसेवक तसेच अग्रेसर असणारे श्रीनिवास नरवाड यांनी शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन यांचा सन्मान करण्यात आला आहे. Nagorao Lolopod, A I News, Kundalwadi.